स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये चौका चौकात पुरुषांसाठी शौचालय आणि मुताऱ्या बांधण्यात आल्या. या सर्वांची सध्या दुरावस्था झाली आहे. महापालिकेकडून स्वच्छता वेळेवर होत नसल्यामुळं तिथं येणारं मैला मिश्रित पाणी रस्त्यावर येते. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होतोय. महानगरपालिकेकडे ॲसिड आणि फिनेल नसल्यामुळं गेल्या 2 महिन्यांपासून स्वच्छतागृहांची दुरावस्था झाली आहे. याकडं आज भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी लक्ष वेधलं. इचलकरंजी शहर देशात राज्यात वस्त्रनगरी म्हणून आपण ओळखतो. याच वस्त्रनगरीची सध्या दुरावस्था पाहायला मिळते. महानगरपालिकेच्या वतीनं चौका चौकात पुरुषांसाठी स्वच्छतागृह बांधण्यात आली. सध्या शहरातल्या नाट्यगृह चौक, चांदणी चौक, गावभाग परिसरात मुताऱ्यांची दुरावस्था झाली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून या ठिकाणी स्वच्छता केली गेली नाहीये. महापालिका आरोग्य विभाग याकडे दुर्लक्ष करते. तिथं येणारं मैला मिश्रित पाणी सध्या रस्त्यावर येत असल्यामुळं दुर्गंधी पसरली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होऊ लागलाय. त्यामुळं आज भाजपचे युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाशी संपर्क साधला असता फिनेल आणि ॲसिड गेल्या 2 महिन्यांपासून फक्त पाणी मारून स्वच्छता केली जात असल्याचा खळबळजनक उत्तर आरोग्य विभागाकडून आल्यामुळं नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. घरफाळा, पाणीपट्टी वेळेवर वसूल करतात, पण महानगरपालिका नागरी सुविधा देऊ शकत नाही. इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये एक आयुक्त, 5 उपायुक्त असताना शहराची स्वच्छता का होऊ शकत नाही याकडे आयुक्त लक्ष देणार का? महिलांसाठी तर स्वच्छतागृह नाहीतच, त्यामुळं हा गंभीर प्रश्न शहरामध्ये उमटलाय. स्वच्छ भारत अंतर्गत शहरामध्ये स्वच्छता केली जाते, पण ठेकेदाराकडून कुठल्याही पद्धतीचा कचरा व्यवस्थित पद्धतीनं उचलला जात नाही. सध्या घंटागाड्यांची दुरावस्था झाली आहे. शौचालय मुताऱ्यांची दुरावस्था तर पाहवतच नाही. संबंधित आरोग्य विभागानं स्वच्छता करून नागरिकांना सुखसुविधा, आरोग्य सुविधा द्याव्यात अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. महापालिकेकडून जर हे होत नसेल तर आमच्या स्वखर्चातून करण्याची इच्छा भाजप युवा मोर्चा अध्यक्ष प्रमोद बचाटे यांनी दर्शवली आहे. उद्यापासून भागामध्ये स्वच्छ भारत सुंदर भारत अभियानाअंतर्गत मोहीम राबवण्याचा चंगच युवा नेते प्रमोद बचाटे यांनी ठरवलंय.
आज या ठिकाणी आपल्या नाट्यगृह चौकातील जी मुतारी आहे, कित्येक दिवस झालं त्याची स्वच्छता झालेली नव्हती आणि स्वच्छता अधिकाऱ्यांना मी फोन केल्यानंतर हे स्वच्छता करायला लावून घेतलेली आणि स्वच्छता स्वतः थांबून करून घेतलेली आहे. आज जर बघितलं तर ह्या मुतारीची तक्रार गेली कित्येक दिवस झाले, ह्या मुतारीची तक्रार आहे, गेले 6 महिने झालं ही मुतारी चॉकअप आहे. लोकांचं युरिन जे रस्त्यावर डायरेक्ट रस्त्यावर पसरून येत आहे आणि अशा पद्धतीनं त्याची दुरावस्था झालेली आहे की एवढं मोठं चॉकअप आहे की ते निघलेलं नव्हतं. आज त्यांच्या पाठीमागं लागून सफाई कर्मचाऱ्यांच्या पाठीमागं लागून ते स्वच्छता करून घेतलेली आहे. या प्रकारच्या मुताऱ्या आमच्या प्रभाग क्रमांक 16मध्ये 8 ते 10 मुताऱ्या अशा चॉकअप आहेत, ह्या स्वच्छता करून घ्याव्यात. आणि माझी आयुक्त मॅडमांना विनंती आहे, आम्ही ह्या प्रभागात काम करत असताना प्रत्येक नागरिकांची एकच तक्रार आहे की मुताऱ्या आणि संडास हे व्यवस्थित स्वच्छ होत नाहीत, त्यांना ॲसिड आणि फिनेलची व्यवस्था त्यांच्याकडे नाही आहे. माझी मॅडमांना विनंती आहे, हे स्वच्छता कर्मचारी जे काम करतायत त्यांच्या हातात ते ॲसिड आणि फिनेलची त्यांना व्यवस्था करून द्यावी, जेणेकरून ते मुतारीचं काम हे स्वच्छ पद्धतीनं होईल आणि नागरिकांना आरोग्याचा प्रश्न आपल्याला भेडसावणार नाही. आज गंगामाई श्रीमंत गंगामाई बाल मंदिर आहे आपलं, त्या शाळेच्या समोर ही मुतारी आहे. ह्या आलेल्या पालकांना आणि मुलांना, ह्या लहान मुलांना इथं एवढी मोठी दुर्गंधी पसरलेली आहे. मेन गावातला चौक आहे, मंगलधाम आहे, परत हे आजूबाजूचा जो परिसर आहे, घोरपडे नाट्यगृह आहे, इथं मोठी वर्दळ असते, त्या ठिकाणीच हे मुतारी चॉकअप झालेली आहे. आज ती काढून घेतलेली आहे, चॉकअप काढून घेतलेला आहे, परंतु त्याची प्लंबिंगचं जे साहित्य तुटलेलं आहे ते बसवून ते रिपेअर करून लवकरात लवकर द्यावं. त्याचबरोबर सुंदरबाग आणि गावभागातल्या एक 6 मुताऱ्या ह्या खराब झालेल्या आहेत, त्या रिपेअर करून मिळाव्यात या ठिकाणी मी विनंती करतो आणि मी इथं थांबतो.